नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात आधी तुम्हाला रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. उद्या नऊ ऑगस्टला आहे श्रावण पौर्णिमा आणि या दिवशी रक्षाबंधन असते. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला देखील समर्पित आहे. दरवर्षी श्रावण पौर्णिमेला रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन हा बहीण भावाच्या प्रेमाचे, विश्वासाचे आणि अतूट नात्याचे, विश्वासाच्या नात्याचा हा सण आहे. या दिवशी बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि भाऊ तिला वचन देतो की मी तुझं रक्षण करेल. श्रावण पौर्णिमेचा प्रारंभ आज आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि पौर्णिमा तिथीची समाप्ती ही नऊ ऑगस्टला दुपारी एक वाजून चोवीस मिनिटांनी होणार आहे. उदय तिथीनुसार श्रावण पौर्णिमा ही शनिवारी साजरी केली जाणार आहे. त्यामुळेच रक्षाबंधन हे सुद्धा आपल्याला याच दिवशी साजरे करायचे आहे. आपण पौर्णिमेच्या दिवशी घरी सत्यनारायण, सत्य आंब्याची पूजा करत असतो. श्रावण महिन्यामध्ये पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. तर या दिवशी तुम्ही सत्यनारायणाची पूजा करणार असाल तर ती आठ ऑगस्टला संध्याकाळीच करावी, कारण पौर्णिमा तिथी पूर्णतः आठ ऑगस्टपासून सुरू होणार असून नऊ ऑगस्टला दुपारी संपणार आहे. पौर्णिमेला आपण जे काही उपाय करत असतो ते उपाय तुम्ही दोन्ही दिवशी करू शकता. तुम्ही आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांपासून ते नऊ ऑगस्टला दिवसभर करू शकता. काही भागामध्ये याला नारळी पौर्णिमा असे म्हणतात आणि या दिवशी समुद्राला नारळ अर्पण केले जाते आणि वरुण देवताची पूजा देखील केली जाते. या दिवशी रक्षाबंधन साजरे केले जाते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. म्हणजे अत्यंत दुर्मिळ असा योग पौर्णिमेच्या दिवशी घडून येतो. श्रावण पौर्णिमा अत्यंत महत्त्वाची मानली गेली असल्यामुळे या दिवशी तुम्ही काही प्रभावी उपाय केल्यास निश्चितच त्याचे फळ तुम्हाला अनेक पटीने प्राप्त होईल. उद्या श्रावण नारळी पौर्णिमेला तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण एका नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय तुम्हाला इथे करायचा आहे. सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. चोवीस तासात तुमच्या घरातील नजरबाधा, नजरदोष दूर होतील. सर्व प्रकारचे जे बाधा झालेले असतील त्या सर्व नष्ट होतील. लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला धनप्राप्ती, सौख्यप्राप्ती होणार आहे आणि सात पिढ्यांची दारिद्र्य देखील नष्ट होणार आहे. तर एका नारळाचा हा अत्यंत प्रभावी उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे अशा प्रकारचे व्हिडिओ तुमच्या जवळ सर्वात आधी पोहोचतील. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही या श्रावण पौर्णिमेला आठ ऑगस्टला किंवा नऊ ऑगस्टला दोन्ही दिवशी करू शकता. आठ ऑगस्टला दुपारी दोन वाजून बारा मिनिटांच्या पुढे आणि नऊ ऑगस्टला दिवसभर.
अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत कधीही हा उपाय करू शकता. नारळ हे सौख्यता, समृद्धीचे प्रतीक मानले जाते आणि नारळाला आपण श्रीफळ असे म्हणतो. याचे प्रत्येक विधीमध्ये उपयोग केला जात असतो. श्रावण पौर्णिमेला नारळ पौर्णिमा असे देखील म्हणतात. तर नारळी पौर्णिमेला नारळासंबंधितच काही उपाय जर आपण केलेत तर त्याचे निश्चितच आपल्याला फळ मिळते. कोणतेही शुभकार्य, विधी, पूजा याची प्रत्येकाची सुरुवात ही नारळ फोडण्यापासूनच होते आणि प्रत्येक पूजेमध्ये नारळ हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. याशिवाय कोणतीही पूजा अपूर्णच आहे. यामुळे प्रत्येक कार्याची सुरुवात यशस्वी होत असते आणि नारळामुळे सर्व नकारात्मकता दूर होत असते. नारळाच्या झाडाचा प्रत्येक भाग पूजेमध्ये वापरला जातो, म्हणून याला कल्पवृक्ष असे देखील म्हणतात. देवाला नारळ अर्पण करणे हा खूप महत्त्वाचा भाग आहे, कारण त्यामुळे तुमच्या देवाबद्दल असलेली कृतज्ञता आणि श्रद्धा व्यक्त होत असते. कधीकधी आपले खूप महत्त्वाचे कामे असतात पण ते पूर्ण होतच नाही. खूप कष्ट आणि मेहनत करून आपल्या कोणत्याही कामाला यश मिळत नाही आणि काही इच्छा देखील असतात त्या वर्षानुवर्ष आपल्याला पूर्ण करण्याची खूप जास्त इच्छा असते पण त्या देखील पूर्ण होत नाहीत. प्रत्येक अडलेली कामे तुमचे पूर्ण होण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जाणार आहे. खूप कष्ट मेहनत करून तुमच्याकडे हवा तेवढा पैसा येत नसेल आणि पैसा घरी आला तरी तो टिकत नसेल, तुमच्या मेहनतीला भरपूर यश मिळावं, तुम्ही काही मोठाले व्यवहार केलेले असतील, घर, वस्तू, जमीन काही असेल त्याचं तुमच्यावर कर्ज झालं असेल तर ते कर्ज देखील दूर होण्यासाठी तर हा उपाय नक्की करा. हा उपाय जर तुम्ही श्रावण पौर्णिमेला जर केला तर तुमच्या घरातील सात पिढ्यांची दरिद्रता नष्ट होईल आणि तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. त्यामुळे तुमच्या कोणत्याही आर्थिक समस्या दूर होतील. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. तीनपैकी कोणताही एक उपाय किंवा तिन्ही उपाय तुम्हाला या श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला करायचे आहेत. त्या दिवशी सकाळी लवकर उठायचे आहे, स्वच्छ स्नान करायचे आहे. स्नानानंतर देवाची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. घरातील वातावरण प्रसन्न करायचं आहे व त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय तुम्ही सकाळी केलात तरीही चालेल किंवा दिवसभरात कधीही करू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. ज्या नारळामध्ये पाणी असेल असाच नारळ तुम्हाला या ठिकाणी घ्यायचा आहे. तुम्हाला कोणी भेटवस्तू किंवा ओटीत दिलेला नारळ, वापरलेला नारळ पुन्हा वापरायचा नाहीये. तुम्ही स्वतः नवीन नारळ दुकानातून घेऊन येऊन त्यानंतरच हा उपाय करायचा आहे. त्यानंतर थोडेसे कुंकू घ्यायचे आहे, त्यामध्ये पाणी टाकून गंध तयार करायचा आहे व या गंधाने त्या नारळावर एक स्वस्तिक काढायचे आहे आणि त्या स्वस्तिकच्या खाली तुम्हाला श्री हा शब्द लिहायचा आहे. स्वस्तिक काढताना त्यामधील चार बिंदू आणि दोन कडाच्या लाईन आवर्जून काढायच्या आहे व त्याखाली श्री हा शब्द लिहायचा आहे. स्क्रीनवर नारळावर श्री हा शब्द दाखवलेला आहे, अशा प्रकारे काढायचा आहे. त्यानंतर लाल किंवा पिवळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. देवघरासमोर हा कपडा अंथरायचा आहे व त्यावर हा नारळ ठेवायचा आहे. नारळ ठेवत असताना नारळाची शेंडी ही देवाकडे असेल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आहे. नारळाला हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या आहेत.
फुले, धूप, दीप ओवाळून घ्यायचे आहे. त्यानंतर एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं आहे आणि सोळा वेळेस तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि सोळाच वेळेस तुम्हाला कमलात्मक मंत्राचं देखील पठण करायचे आहे. मंत्र मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. सर्व सेवा करून झाल्यानंतर तो नारळ तुम्हाला कपड्यामध्ये बांधून घ्यायचा आहे आणि काही वेळासाठी तसाच देवघरामध्ये ठेवायचा आहे. काही वेळाने तो नारळ तिथून उचलायचा आहे आणि तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर घराच्या बाहेरून किंवा आतल्या साईडने तुम्हाला हा बांधायचा आहे. मी बऱ्याच जणांच्या घरी गेल्यानंतर अशा प्रकारे कपड्यामध्ये नारळ बांधलेला पाहिला असेल. तर अशा प्रकारे नारळ हा पौर्णिमेच्या दिवशीच बांधला जातो. आपण अशा प्रकारे अभिमंत्रित करून हा नारळ मुख्य प्रवेशद्वारावर जर बांधलात निवास करत माता लक्ष्मी आपल्या घराकडे स्वतः आकर्षित होत असते.
आणि कायमस्वरूपी ती आपल्या घरामध्ये करत असते. त्यामुळे घरातील प्रत्येक सदस्यांच्या.
आयुष्यामध्ये पैशाची कमी कधीही जाणवत नाही. आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळायला सुरुवात होते. घरातील गरिबी, दरिद्रता निघून जाते आणि वर्षभर घरामध्ये आपल्या कुटुंबाची भरभरून प्रगती होत असते. म्हणून हा एक उपाय तुम्हाला आवर्जून श्रावण पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर पुढचा एक उपाय आहे आणि हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपण श्रावण महिन्यातील फक्त पौर्णिमेला करू शकतो. तो फक्त श्रावण पौर्णिमेलाच, इतर कोणत्याही पौर्णिमेला हा उपाय करता येणार नाही. जर तुमच्या आयुष्यामध्ये सतत काही ना काही अडचणींना, समस्यांना तोंड द्यावे लागते, खूप दिवसापासून तुमच्या मनात एखादी इच्छा आहे आणि ती तुमची पूर्ण होतच नाहीये, खूप जास्त प्रयत्न करून देखील तुमची इच्छा पूर्ण होत नाहीये, तुमच्या प्रयत्नांना यशाची साथ मिळावी यासाठी हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. त्यासाठी चांगला पाणी असलेला एक नारळ घ्यायचा आहे. तोही नारळ तुम्हाला नवीनच घ्यायचा आहे. त्या नारळाला तीन डोळे असतात, तिथे तुम्हाला थोडेसे पिवळे चंदन किंवा लाल चंदन लावायचे आहेत आणि चंदनानेच तुम्हाला त्या नारळावर ओम हे अक्षर काढायचे आहे आणि ते नारळ घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. तुमच्या घराजवळ जिथे कुठे महादेवाचे मंदिर असेल तिथे तुम्हाला जायचे आहे. नारळावर जे तीन डोळे असतात त्यांना महादेवाचे त्रिनेत्र मानले जाते आणि जिथे आपण चंदन लावलेले आहे. या प्रकारे नारळ तुम्ही महादेवांना अर्पण केल्यास, आपली जी काही इच्छा आहे ती तिथे व्यक्त केल्यास तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. तर अशा प्रकारे नारळ आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. नारळाची शेंडी ही शिवलिंगाकडे असायला हवी. अशा पद्धतीने तुम्हाला नारळ तिथे अर्पण करायचा आहे. दोन्ही हात जोडून तिथे तुमची जी काही मनोकामना आहे, जी काही इच्छा आहे ती व्यक्त करायची आहे. तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नाही झाल्यास तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर त्याच्यासमोरच तुम्हाला अशा प्रकारे नारळ अर्पण करायचा आहे व ज्या दिवशी तुम्ही मंदिरात जाल त्या दिवशी हा नारळ तुम्हाला घेऊन जायचा आहे आणि हा नारळ तुम्हाला तेथे अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घराजवळ एखादे वाहते पाणी, नदी असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला एक नारळ आवर्जून अर्पण करायचा आहे. वरुण देवतांना प्रसन्न करण्यासाठी या दिवशी पूजा केली जाते आणि या दिवशी समुद्राची पूजा केली जाते. सर्व नद्या या समुद्राला मिसळतात, म्हणून तुम्ही नदीमध्ये वाहत्या पाण्यामध्ये नारळ अर्पण करायचा आहे. वरुण देवतेंना मनापासून नमस्कार करायचा आहे.
वरुण देवताप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी एक नारळ आवर्जून अर्पण करा. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा उपाय तुम्हाला करायचा आहे. पौर्णिमेच्या दिवशी कर्पूर होमाला देखील अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्हाला आठ तारखेला संध्याकाळी किंवा नऊला म्हणजे आज किंवा उद्या तुम्ही दोन्ही दिवसांपैकी रात्री एका दिवशी आवर्जून कर्पूर होम करावा. कर्पूर होम करण्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे. नारळावर तुम्हाला सात भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर देखील ठेवू शकता. हा कापूर प्रज्वलित करून तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. या कापुराचा धूर संपूर्ण घरामध्ये फिरला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला कापूर टाकून प्रज्वलित करून संपूर्ण घरभर धूर पसरवायचा आहे. यामुळे तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता दूर होते आणि स्वामी समर्थ महाराजांचा जप या दिवशी आवर्जून करायचा आहे. कर्पूर होम झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही तो नारळ पुन्हा वापरू शकता किंवा तुम्हाला तोच नारळ वापरायचा नसेल तर तुम्ही तो विसर्जित करू शकता. वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा मातीमध्ये एखादा खड्डा करून त्यामध्ये तुम्ही हा नारळ टाकू शकता. जर प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला आपण जर हा कर्पूर होम केला तर आपल्या घरातील सर्व दोष दूर होतात. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. त्यामुळे सर्व घरातील नकारात्मकता निघून जाते. दोष, पितृदोष, नजरबाधा सर्व काही नष्ट होऊन आपल्या घरातील सर्व सदस्यांची, मुलाची, पतीची, तुमची देखील खूप प्रगती होत असते आणि घरामध्ये कायम भरभराट होते. अशा पद्धतीने नारळाचे तुम्हाला साधे सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय या श्रावणी पौर्णिमेला आवर्जून करायचे आहेत. खूप खूप धन्यवाद.